आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Devilal Raurale सरांना विनंती करते की त्यांनी आपली गझल सादर करावी.
त्या उपाशी पाखरांचा घास झाली गझल माझी. त्या उपाशी पाखरांचा घास झाली गझल माझी. पेरल्या दाण्यास घेऊन कोंब आली गझल माझी. पेरल्या दाण्यास घेऊन कोंब आली गझल माझी. गझलचे हे शब्द माझे का गुलाबी चिंब झाले. गझलचे हे शब्द माझे का गुलाबी चिंब झाले. कोणत्या ओठामधून स्वर नाली गझल माझी. कोणत्या ओठामधून स्वर नाली गझल माझी. आणि बघा, प्रगत माझा देश असता, प्रगत माझा देश असता, थंडीत मरती लोक येथे. प्रगत माझा देश असता, थंडीत मरती लोक येथे. एवढ्या थंडीत तेथे आग झाली गझल माझी. एवढ्या थंडीत तेथे आग झाली गझल माझी. त्या उपाशी पाखरांच्या घास झाली गझल माझी. पेरल्या दाण्यास घेऊन कोंब आली गझल माझी. गझल घेतो, शीर्षक आहे माय गझल. वाहताना दुःख नैनी शब्द येऊ लागते. वाहताना दुःख नैनी शब्द येऊ लागते. लेखनी ही गझलला मग जन्म देऊ लागते. लेखनी ही गझलला मग जन्म देऊ लागते. पोसतामज घासली भांडी किती त्या मायेने. पोसतामज घासली भांडी किती त्या मायेने. फाटलं तो पावलांना जखम देऊ लागते. फाटल्या तो पावलांना जखम देऊ लागते. वाहताना दुःख नैनी शब्द येऊ लागते. लेखनी ही गझलला मग जन्म देऊ लागते. शिक्षणाचे पाजले दूध त्या अडाणी मायेने. शिक्षणाचे पाजले दूध त्या अडाणी मायेने. त्या दुधाची धार मजला न्याय देऊ लागते. त्या दुधाची धार मजला न्याय देऊ लागते. वाहताना दुःख नैनी शब्द येऊ लागते. लेखनी ही गझलला मग जन्म देऊ लागते. हसता का फाटक्या चोळीस माझ्या मायच्या.
हसता का फाटक्या चोरीस माझ्या मायेच्या, ती नकाशा मजगाचा मार्ग देऊ लागते, ती नकाशा मजगाचा मार्ग देऊ लागते. वाहताना दुःख नेहमी शब्द येऊ लागते, लेखणी ही गझलला मग जन्म देऊ लागते. माझ्या काळजाच्या खूप जवळचा आणि गझलचा शेवटचा शेर ठेवतो, आपली रजा घेतो. लेखणीला पाजले तू सांग अश्रू हे किती, सांग अश्रू हे किती, सांग अश्रू हे किती. लेखणीला पाजले तू सांग अश्रू हे किती, गझल विद्रोह हास माझी जन्म देऊ लागते, गझल विद्रोह हास माझी जन्म देऊ लागते. वाहताना दुःख नाही शब्द येऊ लागते, लेखणी ही गझलला मग जन्म देऊ लागते. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.